चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जैनापूर सरपंच निवड कोरम अभावी तहकूब, पुन्हा उद्या होणार सभा. संगीता कांबळे यांचीच सरपंचपदी होणार पुन्हा निवड. तेरा मे रोजी सरपंच अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्याने जैनापूर तालुका शिरोळ येथील रिक्त सरपंच पदासाठी आज शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी विशेष सभा घेण्यात आली. दरम्यान अनुसूचित जाती महिला या प्रवर्गातून तत्कालीन सरपंच सौ संगीता कांबळे यांचा एकमेव अर्ज आला होता. मात्र निवडीवेळी एकूण सहा सदस्यांपैकी फक्त सौ संगीता कांबळे या सरपंच पदाच्या उमेदवार उपस्थित होत्या. कोरम अभावी सभा तहकूब करण्यात येत असून उद्या शनिवार अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोन वाजता तर तहकूब सभा बोलवण्यात येत असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जयसिंगपूर मंडळ अधिकारी राहुल कोळी यांनी जाहीर केले. यावेळी तलाठी अपर्णा तारळेकर, ग्रामपंचायत अधिकारी धनाजी शिंदे उपस्थित होते. मंडळ अधिकारी राहुल कोळी म्हणाले,
ग्रामपंचायत जैनापूर या सरपंच निवडीसाठी अध्यासी अधिकारी म्हणून मान जिल्हाधिकाऱ्यांनी माझी नियुक्ती केली होती. सदर नियुक्तीच्या अनुषंगानं अ, सर्व ग्रामपंचायत सदस्यांना आजच्या सभेची नोटीस देण्यात आली होती आणि सरपंचपद हे अनुसूचित जाती महिला या संवर्गातून आरक्षित असल्यामुळे त्या याचे अ, अर्ज अ, स्वीकृती आज बारापर्यंत नोटीसीमध्ये नमूद केलं होतं. त्या अनुषंगानं सौ संगीता रमेश कांबळे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला होता आणि त्यानंतर दोन वाजता सभा सुरू करण्यात आली. सभेसाठी उर्वरित सदस्य अ, संगीता कांबळे सोडून उर्वरित पाच सदस्य अनुपस्थित राहिलेले आहेत आणि त्यामुळं आपण अ, ग गणपूर्ती अभावी सभा तहकूब करण्यात आलेली आहे आणि सभे प- उद्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अ, ग्रामपंचायत अधिनियमातील कलमानुसार उद्या अ, ह्याच वेळेला दोन वाजता परत फेर सभेची नोटीस नोटीस बोर्डवर चिटकवण्यात आलेली आहे आणि उद्या सभेचे उद्या सभा झाल्यानंतर सरपंचपद उद्या सभेत निवड जाहीर करण्यात येत आहे.
उद्या सदस्य जर गैरहजर असतील सर्व तर काय काय होणार?
नाही, सभेची उद्याच्या ह्याला सभेची अ, गण गणपूर्तीची आवश्यकतेची हे आवश्यकता नाही आहे. उद्या उद्या आपण सभेचे जरी अनुपस्थित राहिले तरी आपण त्याची निवड ही जाहीर करणार आहे आपण.
तेरा मे रोजी अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर इतर पाच सदस्यांनी व काही नेत्यांनी फटाके उडवून जल्लोष साजरा केला होता. जैनापूर ग्रामपंचायत एकूण सदस्य संख्या नऊ आहे. पैकी दोन सदस्य यापूर्वी अपात्र झाले आहेत तर एक सदस्य मयत आहे. सरपंच व पाच सदस्य असे एकूण सहा सदस्य पदावर कार्यरत आहेत. सरपंच पद हे अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि या आरक्षणातून निवडून आलेल्या सौ संगीता कांबळे ह्या एकमेव महिला आहेत. अविश्वास प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर दीड महिन्यानंतर आज सरपंच निवड सभा घेण्यात आली.
सहा महिन्यानंतर पंचवार्षिक ग्रामपंचायत निवडणूक होणार आहे. उद्या होणाऱ्या तहकूब सभेत कोरम पूर्ण असले नसले तरी सौ संगीता कांबळे यांची निवडीची अधिकृत घोषणा होणार आहे, हे जवळजवळ निश्चित मानले जात आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.